मित्रांनो, कृषी यांत्रिकीकरणाची mahadbt लाभार्थी निवड यादी आलेली आहे. mahadbt list 2025 महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कृषी विभागाच्या वतीने सुरू असलेल्या mahadbt शेतकरी योजना पोर्टलवर कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत यंत्रसामग्री आणि अवजारासाठीची दुसरी सोडत जाहीर झाली आहे. या सोडतीमध्ये राज्यातील एकूण 40,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांची निवड झाली आहे. mahadbt lottery यादी पद्धत पूर्णपणे पारदर्शक आणि ऑनलाईन असून यामुळे गरजू शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेणे सोपे झाले आहे. या शेतकऱ्यांची यादीत निवड झाली आहे त्यांना पुढील 7 दिवसाच्या आत mahadbt पोर्टलवर आवश्यक कागदपत्रे अपलोड करणे बंधनकारक आहे. तुमचे नाव लॉटरीमध्ये आहे का हे तपासण्यासाठी खालील सोप्या पायऱ्या फॉलो करा. सर्वात आधी महाडीबीटीच्या पोर्टलला भेट द्या. होम पेजवर शेतकरी योजना या पर्यायावर क्लिक करा. निधी वितरित लाभार्थी यादी या ऑप्शनवर क्लिक करा. पुढील पेजवर तुमचा जिल्हा, तालुका, गाव निवडा. ही माहिती भरल्यानंतर तुमच्या समोर तुमच्या गावातील निवड झालेल्या शेतकऱ्यांची यादी येईल. या यादीत तुम्ही तुमचं नाव पाहू शकता आणि पुढील प्रक्रिया करू शकता. या सोडतीत जवळपास 44,151 शेतकऱ्यांची निवड झाली आहे. या लॉटरीमध्ये निवड झालेल्या सर्व शेतकऱ्यांचे अभिनंदन. पोर्टलवर लवकरात लवकर कागदपत्रे अपलोड करून या योजनेचा लाभ घ्या. अशा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.